नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस याबाबतचे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. यामध्ये तुमची मैदानी चाचणी केव्हापर्यंत होऊ शकते आणि पूर्ण किती अर्ज भरले गेलेले आहे हे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, यावर्षी सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेची भरती निघालेली होती. यामध्ये एस आर पी एफ, कारागृह, बँड्समन, पोलीस शिपाई आणि चालक यासारख्या पदांचा समावेश होता. तर मित्रांनो, सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेसाठी जवळपास सतरा लाख प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि यामध्ये तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे हे पण सांगण्यात आलेलं आहे. तर पहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार, सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा आणि अर्ज आलेले आहे सतरा लाख शहात्तर हजार. आणि मित्रांनो, तुमची मैदानी चाचणी हे वीस मे नंतर घेण्याचे नियोजन या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर बघा हे संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर सोलापूर राज्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत पंधरा एप्रिलला संपली आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर आपले पेमेंट केले नसेल तर तुम्ही सतरा एप्रिलपर्यंत आपले पेमेंट करू शकता आणि आपले प्रिंट पण तुम्ही सतरा एप्रिलपर्यंत काढू शकता. तर राज्यातील तब्बल सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यानुसार एका पदासाठी एकशे दोन उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील हे स्पष्ट झाले आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीसाठी प्रथम मैदानी चाचणी होणार आहे. त्यात शंभर मीटर व सोळाशे मीटर धावणे असणार आहे. महिलांसाठी आठशे मीटर आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातील. मैदानी चाचणीत उमेदवारास किमान चाळीस टक्के गुण मिळवणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी दहा उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. शंभर गुणाच्या लेखी परीक्षेत किमान चाळीस टक्के गुण अपेक्षित आहे. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचणीमध्ये सर्वाधिक गुण मिळवल्याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस शिपायाची निवड होणार आहे. तर मित्रांनो, यांनी थोडक्यात तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाणार आहे ते सांगितलेलं आहे. बघा, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी संपेल आणि त्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती गृह विभागाच्या प्रशिक्षण व खास पथके विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुमची जी मैदानी चाचणी आहे ही वीस मे नंतर घेण्याचे नियोजन या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर बघा, तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे? तर सकाळी मैदानी चाचणी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी सहा ते दहा या चार तासांमध्ये मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, मैदानी चाचणी वेळ असणार आहे सकाळी सहा ते दहा. राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. तर मित्रांनो, सर्व जिल्ह्याची लेखी परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे. साधारणतः तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपविण्याचे नियोजन असून ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झालेल्याचे प्रशिक्षण सुरू होईल. तर मित्रांनो, संपूर्ण भरती प्रक्रिया ही तीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर अगोदर तुमची वीस मे ते जून महिन्यापर्यंत मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे आणि ऑगस्टच्या सुरुवातीला तुमची या ठिकाणी लेखी घेतल्या जाणार आहे आणि ऑगस्टच्या शेवटी शेवटी तुमची या ठिकाणी निकाल पण लावला जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी संभाव्य वेळापत्रक तयार केलेलं आहे. वीस मे नंतर तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे आणि ऑगस्टच्या सुरुवातीला एक्झाम होईल तुमची आणि ऑगस्टच्या लास्ट लास्टमध्ये तुमची निवड यादी पण या ठिकाणी लावणार आहे आणि, आणि ऑक्टोबरमध्ये तुमची या ठिकाणी प्रशिक्षण पण सुरू केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण जी बातमी पाहिलेली आहे यानुसार समजून जायचं की हे जे वेळापत्रक आहे हे संभाव्य वेळापत्रक आहे, यानुसार तुमची भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. मे आणि जूनमध्ये तुमची मैदानी चाचणी पूर्ण केल्या जाईल आणि ऑगस्टच्या सुरुवातीला तुमची परीक्षा घेतल्या जाईल आणि ऑगस्टनंतर तुमची नियुक्ती यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये तुम्हाला प्रशिक्षण पण दिल्या जाणार आहे. संपूर्ण मित्रांनो संभाव्य वेळापत्रक समजायचं, त्यानुसार तुम्ही आपली तयारी सुरू ठेवायची. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.